नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, प्रिया खूप जास्त स्ट्रेसमध्ये असते, कारण तिच्यावरचा गुन्हा अर्जुनने जवळजवळ सिद्धच केलेला असतो आणि तिला अर्जुनची खूप जास्त भीती वाटत असते, कारण की तिचं खोटं आता खूप जास्त दिवस लपून राहणार नाही या गोष्टीची तिला भुणूक लागलेली असते आणि घरात देखील सगळेजण तिच्या फेवरमध्ये असणाऱ्यांना तिची रिॲलिटी समजू लागलेली असते. त्यामुळे ती खूप जास्त स्ट्रेसमध्ये असते आणि अशा अवस्थेमध्ये ती लॅपटॉप ओपन करून ऑनलाईन शॉपिंग करत असते आणि जे हेल्दी नसणारे फूड्स ती ऑर्डर करून खात असते. त्याचबरोबर चिप्स देखील ती खूप मोठ्या प्रमाणावरती खात असते. अक्षरशः पूर्ण बाउल भरून तिच्याकडे चिप्स असतात. दर एरवी डाएट फूड खाणारी प्रिया आपल्याला दिसत आहे की स्ट्रेसमध्ये असल्यामुळे ती हेल्थकडे लक्ष न देता जे काही चिप्स वगैरे आहेत ती खात असते आणि ती म्हणते देखील, अर्जुनच्या भीतीने मी सकाळपासून 6 ड्रेस ऑर्डर केलेले आहेत आणि असं जर का मी ऑर्डर केली स्ट्रेसमध्ये तर नक्कीच एक दिवस मी कंगाल होणार आणि माझं खोटं देखील खूप जास्त दिवस आता लपून राहणार नाही आहे. मला असं वाटतंय की मी स्ट्रेसमध्ये जे काही खाते आहे त्यामुळे माझं अजूनच वेट गेन होणार आहे अशी तिला भीती देखील असते, तरी देखील ती खात असते. आणि हा सर्व इन्सिडन्स पाहत असताना प्रेक्षकांना आपल्याला नक्कीच खूप जास्त एन्जॉयमेंट होत आहे, कारण प्रियाचं सत्य लवकरच बाहेर येणार आहे. प्रिया त्या टेन्शनमध्ये असते. तिला असं वाटतं की मला असं वाटतंय की एकीकडून किल्लेदार आणि एकीकडून अर्जुन सुभेदार हे येऊन माझा गळफास लावत आहेत, माझा गळा दाबत आहेत अशी भीती तिला वाटत असते. आणि उरला सुरला महिपत तो तर गळफास न लावता डायरेक्टली बंदुकीच्या गोळीनेच मला उडवेल असं तिला भीती वाटत असते. आणि त्यानंतर तिला आठवतंही की पूर्वी एकदा असंच प्रसंग घडलेला असतो. त्या इन्सिडन्समध्ये महिपतने तिला धमकी दिलेली असते की डायरेक्ट तुला दगात पाठवीन. त्यानंतर तिने विनंती केलेली असते की प्लीज मला सोडा असं म्हणून ती तिथून सुटलेली असते. तर अशा पद्धतीने प्रियाला खूपच जास्त भीती वाटत आहे आणि या भीतीमध्ये, स्ट्रेसमध्ये, चिंतेमध्ये असताना ती असा विचार करते की नाही नाही, मी अर्जुन माझ्यापर्यंत येण्याऐवजी मी मुंबईला जाऊ का पळून की पनवेलला जाऊ असं ती विचार करत असते. त्यानंतर ती म्हणते नाही नाही, मुंबईला गेले तर तिथे देखील हे लोक मला शोधायला येतील आणि तिथून देखील परत माघारी घेऊन येतील. तर स्ट्रेसमध्ये प्रिया नको नको ते विचार करत असते. त्यानंतर तिला असं सुचतं की मुंबई पनवेलला जाण्याऐवजी आपण डायरेक्टली हा देशच सोडून जाऊयात ना, ते बेटर ऑप्शन राहील माझ्यासाठी असं ती विचार करते. कारण तिला किल्लेदार, अर्जुन सुभेदार आणि महिपतची खूप जास्त भीती वाटत असते. तिला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण एरवी तिच्या एक्सप्रेशननी अगदी नको नको ते बोलून सर्वांना गोळात घेणारी आणि इमोशनल ड्रामा करणारी प्रिया आज ॲक्च्युली खरंच खूप स्ट्रेसमध्ये असलेली आपल्याला पाहायला भेटत आहे आणि लवकरच तिच्या सर्व गोष्टींचा पर्दाफाश होणार आहे. तर thank you so much.